पत्रकार लक्ष्मण पवार यांची आर पी I A राष्ट्रीय नेते दीपक निकाळजे यांच्या आदेशाने रिपब्लिकन जनरल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष रमेश भोईर यांनी मुरबाड तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. शुक्रवारी ही त्यांची निवड करण्यात आली. लक्ष्मण पवार पत्रकार म्हणून मुरबाड, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर या भागात सुपरिचित आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात कामगार, कष्टकरी, वंचित, शोषित, पीडित, दलित, आदिवासी, शेतकरी वर्गाला न्याय दिला आहे. त्यांचा जनसंपर्क हा दांडगा असल्याने त्याचा कामगार वर्गासाठी फायदा होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन भोईर यांनी पवार यांची ही निवड केली आहे. यावेळी स्वप्नील पाटील, परेश कोलेकर, विजय जाधव, सुनील भंडारी व इतर अनेक कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते.
आपल्यासोबत आता रिपब्लिकन जनरल कामगार युनियनचे महाराष्ट्र आपल्या संस्थापक अध्यक्ष आहेत अं, भोईर साहेब आहेत, रमेशजी भोईर साहेब. भोईर साहेब, काय सांगाल, आपण अ, जनरल कामगार युनियनचे अध्यक्ष आहात आणि कामगारांसाठी कशा प्रकारे काम करत आहात महाराष्ट्रामध्ये?
बघा, गेल्या दोन हजार आठ पासून रिपब्लिकन जनरल कामगार युनियन महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर अ, हे अ, युनियन जे आहे आता आर पी I A त्याचे राष्ट्रीय नेते माननीय दीपक भाऊ निकाळजे अ, पक्षाशी संलग्न ही युनियन आहे आणि दोन हजार आठ पासून आतापर्यंत चाळीस ते बेचाळीस हजार कामगार या युनियनला सभासद झालेले आहेत.
अच्छा,
आजच आम्ही भिवंडी येथे भेट दिली असता भिवंडीमध्ये मुरबाड येथील आमचे मित्र अ, लक्ष्मण पवार यांना आम्ही तिकडे तालुका अध्यक्ष केलेला आहे. तर अ, ही युनियन जी आहे ती कामगारांच्या हितासाठी काम करते आणि कामगारावर होणारे जे अन्याय असतात, अत्याचार असतात, पगार वेळेवर मिळत नाही, बोनस अ, मिळत नाही, ग्रॅज्युएटी मिळत नाही, तडकाफडकी त्यांना कामावरून काढले जाते किंवा इन्शुरन्स भरली जात नाही, अपघात होतात.
बरोबर बरोबर.
मग अशासाठी युनियन त्यांच्या अ, प्रश्न घेऊन अ, सरकार दरबारी मांडून त्यांना न्याय देण्याचे काम सतत करत.
माझ्यावर सोपवलेली ही जबाबदारी मी योग्यरित्या पार पाडीन. मुरबाड औद्योगिक क्षेत्रातील कामगारांच्या न्याय हक्कासाठी मी कायम कटिबद्ध असेल, अशी ग्वाही या निवडीवेळी पवार यांनी दिली. गावकरी न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.